नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, Seawoods मध्ये सेक्टर 48 मध्ये एक पाळणाघर उभारण्यात आलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून. आणि माझ्या मते खूपच अनेक वर्ष झाली ते पाळणाघर, 2 ते 3 वर्ष झाली असतील सदर पाळणाघर कन्स्ट्रक्ट होऊन, पूर्ण बांधकाम होऊन, पूर्णपणे त्याचं इंटेरियर आउटरियर जे जे आहे काम आहे, बाह्य आणि अंतर्गत सर्व रेडी आहे. मात्र सदर पाळणाघर अद्यापही सक्रिय नाहीये. म्हणजे सक्रिय करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका अक्षरशः वेळ काढूपणा करत होती. स्थानिक लोकप्रतिनिधी असतील प्रत्येक पक्षाचे, सर्व पक्षांचे, त्या लोकांनी त्या आंदोलनं केली, त्या ठिकाणी तिथे जाऊन सांगितलं महानगरपालिकेला की तुम्ही लवकरात लवकर सुरू करा. परंतु नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच असं कोणतं एक पाळणाघर नवी मुंबई महानगरपालिका स्वतः चालू करते आहे. त्यासाठी महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारचा एक आपण म्हणतो ना की स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम कोणती नव्हती, त्याच्यामुळे त्याला वेळ लागला असं आम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काही संबंधित समाज विकास विभागाचे अधिकारी आहेत महानगरपालिकेत त्यांनी सांगितलं. मात्र आता विषय असा आहे आजचा की जे आज म्हणजे निविदा काढली गेलेली आहे ते सदर पाळणाघर आउटसोर्स करणार आहे नवी मुंबई महानगरपालिका. ही नवी मुंबई महानगरपालिका प्रत्येक गोष्ट आउटसोर्स करते. स्वतःकडे इंजिनियर असताना दुसऱ्याकडून काम करून घेणे, कॉन्ट्रॅक्टर नेमून स्वतःकडे साफसफाई कामगार ते भरू शकतात परमनंटली, परंतु ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देणे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका ही कॉन्ट्रॅक्ट महानगरपालिका आहे, सर्वांना माहिती आहे. आउटसोर्स करते, स्वतःच्या जीवा स्वतःच्या अंगावर कोणती गोष्ट घेत नाही, जबाबदारी घेत नाही. तर <coughs> फक्त इथं मलिदा असतो तिथं फक्त स्वतःचे हात तिथं ते टाकते, अदरवाईज सर्व कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करून घेते. तर अशाच प्रकारे जे सेक्टर 48चं जे Seawoods विभागामध्ये जे पाळणाघर उभारण्यात आलं होतं, ते पाळणाघर उभारण्यासाठी आता संस्थेने ज्या बाबी पुरवायच्या आहेत, म्हणजे कोणती संस्था घेईल चालवण्यासाठी, तर स्कोप ऑफ वर्क काय असेल, तर त्याच्यामध्ये काय आहे, समोर गोष्ट आलेली आहे की महापालिकेतर्फे महानगरपालिकेमार्फत खालीलप्रमाणे निश्चित केलेल्या दरानुसार संस्थेमार्फत लाभार्थ्याकडून दरमहा शुल्क आकारण्यात येईल. म्हणजे पाळणाघरामध्ये 6 महिन्यापासून ते 15 वर्षापर्यंत मुलं मुली जे जॉबवर जाणारे लोक असतात, आई असतात किंवा वडील असतात, दोघी फॅमिली पूर्ण जॉबवर जाते. कारण की सर्वांना माहिती आहे आजच्या तारखेला महागाई एवढी भरमसाठ वाढलेली आहे आणि पगार पाहिजे तसे वाढलेले नाहीये, पगार कमी आहे, बेरोजगारी पण आहे. तर त्या अनुषंगाने लोक काही ना काही कुठे जॉबला जातात, दोघांना पुन्हा फॅमिलीला जॉबला जावं लागतं, तेव्हा कुठे घर चालतं. हे आपल्या राज्य शासनाची किंवा केंद्र शासनाची देण आहे. चला ठीक आहे, ती वेगळी बाब आहे. मात्र असं असताना तर लहान मुलं जी असतात घरामधली, तर ती कोणाकडे ठेवायची? आणि आता नॅनो फॅमिली सिस्टीम असल्यामुळे कुठेही म्हणजे पहिले कसं जॉईंट फॅमिली असायची, तर त्या ठिकाणी आजी आजोबा असायचे मुलांचे, म्हणजे मुलीचे आई वडील किंवा मुलाचे आई वडील असायचे. परंतु त्या नॅनो फॅमिलीजमुळे घर छोटं असल्यामुळे शहरामध्ये गावाला ती जी लोक आहेत ती लोक गावाला असतात आणि म्हणजे इथं फक्त आई वडील आणि त्यांची मुलं असतात. तर अशा म्हणजे आई बाबा आणि मुलं मुली जे लहान असतात तिथे, तर अशा वेळेला म्हणजे हे लोक नोकरीला गेल्यानंतर मग मुलांना ठेवायचं कुठे, तर त्यासाठी पाळणाघर हा एक म्हणतो ना आपण एक सुवर्ण मध्य असतो. त्याच्यामध्ये मग सकाळी जेव्हा नोकरीला जातात आई वडील तेव्हा ते आपल्या 6 महिन्यापासून ते 15 वर्षापर्यंत मुला मुलीला तिथे ठेवतात आणि संध्याकाळी जॉबवर आल्यावर मग ते साधारणपणे 7-8 वाजता जॉबवर येतात, ते पर्यंत ते घेऊन जातात. तर असं साधारणपणे हे टाइमटेबल असतं. मग त्या ठिकाणी सर्व मुलांचं जेवण खावण, त्यांचं प्रत्येक गोष्ट, लहान मुलं असतील मोठी मुलं असतील, त्यांचा सर्व सांभाळ केला जातो त्या पाळणाघरामध्ये. अशी पाळणाघराची एकंदर सिस्टम आहे. म्हणजे पाळणाघरामध्ये एक प्रकारे एक घराचं वातावरण तयार करून एक आई घरी असल्यावर किंवा वडील घरी असल्यावर कशा आपल्या पाल्याला, आपल्या मुला मुलींना सांभाळतात त्याप्रमाणे ते वातावरण म्हणून ती गोष्ट इथे केली जाते. तर मुद्दा असा आहे की या पाळणाघरामध्ये Seawoods मध्ये जे नवी मुंबई महानगरपालिकेने बांधलेलं आहे त्या ठिकाणी कमीत कमी 6 महिने ते जास्तीत जास्त 15 वर्ष मुले मुली हे तिथं पाळणाघरामध्ये जेव्हा ठेवण्यात येतील पूर्ण दिवसासाठी, तर प्रति महिना विथ GST 6 महिने ते 5 वर्षापर्यंतच्या मुला मुलीला बालकाला 10,030 रुपये शुल्क आकारण्यात येईल. 5 वर्षापुढे ते 12 वर्षापर्यंत मुलांना 9,440 रुपये आणि 5 वर्षापुढे ते 15 वर्षापर्यंत मुलींना पण साधारणपणे 9,440 रुपये एकूण शुल्क आकारण्यात येईल असं सांगितलेलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत, सदर संस्थेमार्फत. मला एवढं सांगा, आपल्या सर्वांना माहिती आहे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये सातत्याने खराब रस्ते नसताना, खराब रस्ते न झालेले असताना सुद्धा किंवा तो रस्ता चांगला असताना सुद्धा, तो फुटपाथ चांगला असताना सुद्धा त्याच्यावर पुन्हा काम काढलं जातं, पुन्हा कामं केली जातात. म्हणजे गरज नसताना त्या ठिकाणी हे लोक कामं करतात. अक्षरशः आर्थिक लुटमार चालू आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून. हे जनतेचा पैसा आहे, हा कोणत्या अधिकाराच्या, कोणत्या खासदार आमदाराचा पैसा नाहीये, कोणत्या लोकप्रतिनिधीचा पैसा नाहीये. पाळणाघर सुद्धा हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या जी रहिवासी आहेत, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहतात, त्यांच्या प्रॉपर्टी टॅक्स मधून आणि विविध टॅक्स जे भरतात महानगरपालिकेला म्हणा किंवा राज्य शासनाला, किंवा म्हणजे राज्य शासनाला पण निधी येतो ना त्याच्यामध्ये, तर केंद्र शासनाला म्हणा GSTच्या माध्यमातून. तर मुळामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेला जे टॅक्स भरतो आपण दर महिन्याला, वर्षाच्या 12 महिने, त्याच्या एकत्रित रूपामध्ये, एकत्रित रकमेतून हे पाळणाघर उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेने असा कोणताही गाढवपणा करू नये जेणेकरून जनतेचा रोष त्यांना ओढवून घ्यावा लागेल. कारण की आजच्या तारखेला महासभा नाहीये, इथं लोकप्रतिनिधी नाहीये, नगरसेवक नाहीये, महापौर नाहीये, उपमहापौर नाहीये, विरोधी पक्षनेता नाहीये. त्याच्यामुळे इथं प्रशासन आहे आणि प्रशासन निव्वळ जर म्हणजे पैसे लुटण्याच्या अनुषंगाने जर अशा प्रकारचं कोणती निविदा आणत असेल किंवा कोणता गोष्ट आणत असेल मार्केटमध्ये, तर एक मुळात चुकीचं आहे. लहान पोरांना सांभाळ करणं हे पुण्याचं काम समजलं जातं, हे तुम्ही विसरू नका. नवी मुंबई महानगरपालिकेने लक्षात ठेवायला पाहिजे. मुळामध्ये जर नवी मुंबई महानगरपालिकेच्या खर्चातून ती इमारत उभी केलेली आहे, जर त्या इमारतीचा पूर्ण खर्च नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या प्रॉपर्टी टॅक्स मधून मिळणाऱ्या रकमेतून झालेला आहे, तर अशा वेळेस आमचं काय म्हणणं, अशा वेळेस नवी मुंबई महानगरपालिकेने संबंधित जे पाळणाघरामध्ये जे बालकापासून जे मुलं मुली ठेवण्यात येणार आहेत त्यांच्या पालकांकडून, तेही नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्येच असतील. जसं सीबीएसई शाळेला आपण 3 किलोमीटरचा 4 किलोमीटरचा आपण जो एरिया डिफाईन केलेला आहे, फायनलाइज केलेला आहे, त्याचप्रमाणे पाळणाघराला पण नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या म्हणजे पालकांच्या मुला मुलींना ब्लड रिलेशन मध्ये जे आहेत त्या मुला मुलींना किंवा बालकांनाच फक्त त्या जे नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये राहतात अशांचे फक्त बालक आणि मुलं मुली तिथं पाळणाघरामध्ये ठेवण्यात येतील असा नियमावली असेल. आपण एक एरिया डिफाईन करून घेणार आहोत पाळणाघरामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला नाही ठेवायचं, आणि ऑब्व्हियसली प्राधान्य काय किंवा ती सूचना असेल किंवा ती नियमावलीच असेल, नियमामध्ये तो पॉईंट असेल की फक्त नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामधील जे पॅरेंट्स आहेत जे गेली 3 वर्षाहून अधिक वर्ष इथे राहतात, वास्तव्य करतात नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा 15 वर्षाहून इथे राहतात, 15 वर्षापासून जास्त वर्ष इथे राहतात, त्यांचेच फक्त पोरं पोरी म्हणजे बालक आहेत त्या पाळणा घरामध्ये असतील, ते वास्तव्य करणारे असतील ते. अन्यथा काय होतं, जसं सीबीएसई शाळेमध्ये आपण स्कॅम बघितला की सीबीएसई शाळेमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी खोटे कागदपत्र, खोटे भाडे करार इथं सादर केले जातात 3 वर्षाची जुनी, आणि सांगितलं जातं की आम्ही इथं राहतो, मुळामध्ये किंवा दुकानाचे भाडे करार दिलं जातं आणि त्याला ऍडमिशन दिलं जातं. तर मुळामध्ये की नवी मुंबई महानगरपालिकेच्या टॅक्स रूपी रकमेतून जर कोणतीही वास्तू उभी करण्यात येत असेल तर त्याच्यावर पहिला हक्क हे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये महापालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांना तिथं मिळाला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकारचा कोणताही वसुली जी आहे ही वसुली आहे, आमचा आरोप आहे नवी मुंबई महानगरपालिकेवर, त्या समाज विकास विभागावर, तुम्ही वसुली करतात की लाभार्थ्याकडून तुम्ही सांगता की पैसे घ्या म्हणून, हे अत्यंत चुकीचं आहे, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. त्याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेला एक इशारा देतो आम्ही पालिका प्रशासनाच्या माध्यमातून, पालिका प्रशासन एक तुम्हाला इशारा देत आहे की जर तुम्ही अशा प्रकारचं कोणते शुल्क आकारण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्या खुर्चीवर बसण्याचे लायक नाहीत हे सिद्ध होत आहे आणि तुम्ही फक्त लुटमारी करायला ही गोष्ट करतात आहे. कारण की असं पण बोललं जात आहे की ज्या संस्थेच्या माध्यमातून जे पैसे घेतले जातील त्यातला एक हिस्सा हा समाज विकास विभागामध्ये काम करणारे जे उपायुक्त आहे, जे समाज विकास अधिकारी आहे त्यांना जाईल, त्यांना जाण्याची शक्यता आहे. म्हणून हे लोक कॉस्ट तिथं लावतात आहे, तिथं प्रत्येक बालकापुढे 8,000 रुपये द्या, 10,000 रुपये द्या अशी कॉस्ट लावतात आहे. मुळामध्ये हे पाळणा घरामध्ये जे मुलं बालक दाखल होतील, ज्या बालकांना त्यांच्या आई वडील सोडतील, पालक सोडतील, ज्या मुला मुलींना पालक तिथे ठेवतील, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची रक्कम, हा तुम्ही नोंदणी शुल्क घ्या, तुम्ही रिफंडेबल डिपॉझिट घ्या, मात्र प्रत्येक महिन्याला जे तुम्ही कॉस्ट बोलता ते प्रति महिना की एवढे पैसे घ्यायचे आहेत तर ते पैसे अजिबात तुम्ही आकारू शकत नाही. मासिक शुल्क तुम्ही जे बोलता ते 8,000 जे 10,000 रुपये आहे, 9,000 रुपये आहे, हे कोणत्याही प्रकारचं मासिक शुल्क नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणारे जेव्हा पालक आपले पाल्यांना, बालकांना, मुला-मुलींना इथे ठेवतील तर ते कोणत्याही प्रकारचं शुल्क त्यांच्याकडून महानगरपालिकेने आकारू नये किंवा घेऊ नये. अन्यथा नवी मुंबई महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या विरोधामध्ये मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल आणि याच्यामध्ये PALIKA PRASHASAN वृत्तसमूह सर्वात पुढे असेल. धन्यवाद.